नांदेड महानगरपालिकेने प्रचंड मोठेपणा करून जनतेला स्मार्ट सिटीचे स्वप्न दाखवले, मात्र सत्य काय? नांदेड शहरात मुख्य ठिकाणी मुख्य रस्त्यांवर लावण्यात आलेले बहुतांश कॅमेरे हे बंद अवस्थेत आहेत. नांदेड महापालिकेने प्रचंड मोठेपणा करून जनतेला स्मार्ट सिटीचे स्वप्न दाखवले, मात्र सत्य काय? नांदेड शहरात मुख्य ठिकाणी मुख्य रस्त्यांवर लावण्यात आलेले बहुतांश कॅमेरे हे बंद अवस्थेत आहेत. जर पोलिसांना विचारले की किती कॅमेरे आहेत आणि किती गुन्हेगार सापडलेत, तर काय, काहीच नाही. ज्या कॅमेऱ्याच्या परिसरात गुन्हा घडतो आणि गुन्ह्यानंतर जेव्हा पोलिसांना CCTV बद्दल विचारलं तेव्हा कॅमेरे बंद आहेत असं स्मार्ट उत्तर मिळतं. राज्याचे मुख्यमंत्री असताना अशोकरावांनी डोळ्यासमोर स्मार्ट सिटीचे उद्देश ठेवून नांदेड शहराला CCTV बसवून घेऊन नांदेड स्मार्ट शहर बनवण्याचा प्रयत्न केला. या कॅमेऱ्याचा उपयोग जरी पोलीस प्रशासनाला असला तरी देखील याची देखभाल महापालिकेकडे देण्यात आली होती, पण देखभाली अभावी ह्या प्रकल्पाचा बोजवारा उडाला आहे असा आरोप आहे. कर्जबाजारी झालेली महापालिका याकडे लक्ष देत नसून पोलीसही आपल्याच तालात आहेत. या कॅमेऱ्यामुळे किती अपराधी पकडले हे देखील अद्यापही गुलदस्त्यातच आहे. बंद अवस्थेतील कॅमेऱ्यांमुळे हा कोट्यावधींचा खर्च पाण्यात गेलाय असा आरोप होत आहे. देवच जाणे काय होईल स्मार्ट सिटीचं.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.